नमस्कार, मी मीनल दातार आमच्या आत्मरंग या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्या रसिकांचं सहर्ष स्वागत करते. आणि मी मागच्या वर्षाच्या अखेरीस असं म्हटलं होतं की येत्या आगामी वर्षात आम्ही तुमच्यासाठी खूप नवनवीन कार्यक्रम घेऊन येणार आहोत, ज्याच्याविषयी तुम्हाला निश्चित उत्सुकता असेल. या वर्षीचा आम्ही एक पहिला मुलाखत रंग तुमच्यासमोर घेऊन येतोय आणि तेही आजच्या दिवशी म्हणजे आठ मार्चला. आपण वेगवेगळ्या क्षेत्रातल्या स्त्रियांच्या कायम मुलाखती घेत असतो. त्यांनी त्यांचा व्यवसाय कसा वाढवला, त्यांचे छंद कसे जोपासले याविषयी माहिती घेत असतो. तर आज एक अशीच छान मुलाखत आपण घेणार आहोत अंजली बत्रा यांची. नमस्कार अंजलीताई.
नमस्कार.
आणि आजची जी मुलाखत आहे ती खूप विशेष आहे बरं का. म्हणजे आता एकतर मार्च महिना आहे, एप्रिलमध्ये मुलांच्या परीक्षा संपतील, मे महिना जवळ येतोय, या दृष्टीनेही हा भाग अत्यंत महत्वाचा आहे. तो का तर आज अंजलीताई आपल्याबरोबर मुलाखतीसाठी आहेत आणि त्यांचा विषय आहे देशोदेशी असलेला माझा प्रवास. खरं आहे, देशोदेशी असलेला प्रवास अशासाठी की त्यांनी शंभर देश फिरायचं टार्गेट त्यांच्यासमोर ठेवलेलं आहे आणि त्याच्यातले पंच्याऐंशी देश त्यांचे फिरून, किती चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी देश त्यांचे फिरून झालेले आहेत.
चौऱ्याऐंशी.
आणि आता लवकरच त्यांचे शंभर देश पूर्ण होत, हीच आपण आपल्या कार्यक्रमाच्या सुरुवातीला आधी त्यांना शुभेच्छा देऊया आणि आजच्या आपल्या मुलाखत रंगाला सुरुवात करूया. अर्थातच पहिला प्रश्न माझा तुमच्यासाठी असा आहे की मुळात शंभर देश आपण फिरावेत ही संकल्पना किंवा हे विचार आला कुठून डोक्यात?
नाही, असं काही नाही आहे, असं संकल्पना किंवा असं काही टार्गेट नव्हतं माझं. ते तर होत गेलं. म्हणजे कोणीतरी मोजत त्यांचे देश मोजले, मग मला त्यांनी प्रोत्साहित केलं आणि तुझे किती झाले वगैरे, आणि मग ते वाढत गेले. मग आम्ही दोघं तिघं जण असे कम कम्पीट करत गेलो ट्रीपमध्ये नेहमी फिरणारे. आणि मग काही दोन वर्षांपूर्वी, दोन तीन वर्षांपूर्वी की शंभर करूया असं एक टार्गेट किंवा स्वप्न का स्वप्न म्हणजे मनामध्ये आलं आणि त्याच्या त्या दृष्टीने प्रयत्न चालू आहेत.
आपण असं म्हणतो की आवा गेली पंढरपुरा, लक्ष तिचे संसारा. कारण स्त्री कितीही बाहेर पडली तरी शेवटी घरात तिचं लक्ष असतंच. तर मला असं वाटतं की तुम्हाला अशा कधी अडचणी आल्या का, किंवा आता मी इथे फिरते आहे पण आता मी घरी कसं मॅनेज करू?
म्हणजे जेव्हा मुलाचं शाळा शिक्षण सुरू होतं तेव्हा मी काही अशी फिरत नव्हते एवढी, केव्हा तरी मुलाला घेऊन असंच फिरत होते. माझ्या नवऱ्याला फिरण्याबद्दलची सक्त नफरत असल्यामुळे मी सुरुवातीला मुलाबरोबर जायची, नंतर मग मैत्रिणींबरोबर वगैरे, आणि मग माझी मी जायला लागले. आणि मुलगा लहान असताना मी ट्रेकिंग करायची आणि त्यावेळेला नवरा आणि माझी आई वगैरे माझ्या मुलाला लक्ष द्यायचे आणि मला काही अडचण नाही आली. आणि माझ्या नवऱ्याला किंवा मुलांना काहीच प्रॉब्लेम नाही आहे माझ्या ट्रॅव्हलिंगचा आणि अशी काही अडचण नाही आली की घरातून कोणी मागे खेचतंय किंवा काही, असं काहीच नाही झालं.
आणि किती आवड असावी तुम्ही बघत असाल, इथे बॅकग्राऊंडला सुद्धा त्यांनी पूर्ण जगाचा <laughs> नकाशा लावलेला आहे. म्हणजे मला असं वाटतं की आपलं काय काय फिरायचं राहिले हे कदाचित त्या इथे बघत असतील किंवा खुणा करत असतील. माझा पुढचा प्रश्न असा आहे की साधारण किती देश तुम्ही जे चौऱ्याऐंशी देश आतापर्यंत बघितले तर त्याच्यातले काही प्रमुख पटापट सांगू शकाल?
प्रमुख म्हणजे मला आवडलेले देश म्हणजे अंटार्क्टिका, केनिया, टांझानिया, कारण तिकडे वाईल्ड लाईफ खूप प्रमाणात आहे.
हा.
नॉर्वे, न्यूझीलंड खूप सुरेख आहे. नंतर मॉरिशस पण मला आवडलं आणि साऊथ अमेरिका खूप छान आहे. त्याच्यामध्ये अमेझॉन जंगल पाहायला मिळालं. जगातलं सातवं आश्चर्यांपैकी एक माचू पिचूला क्लाइम्बिंग केलं. कॅनडा पण खूप सुंदर आहे. तिथे माझा मुलगा असल्यामुळे तिथे मी पुन्हा पुन्हा जात असते. आणि खरं म्हटलं तर सगळेच देश सुंदर असतात वेगवेगळ्या प्रकारे. युरोपमधले सगळेच देश सुंदर आहेत. सो असं कोणी एकच देश म्हटलं की असं मला नाही सांगता येत.
तुम्ही हे देश फिरताना म्हणजे तिकडची वेगवेगळी ठिकाणी तर बघताच, पण तिकडचं सांस्कृतिक जीवन कसं आहे किंवा तिकडचे लोकल लोक काय करतात ह्याचा एक काही तुम्ही अभ्यास करता का फिरताना? आणि असेल तर त्याच्यातली कुठली संस्कृती तुम्हाला जास्त आवडली कुठल्या देशातली?
अभ्यास वगैरे असं नाही करत, पण मला बेसिकली निसर्ग आणि तिथलं संस्कृती वेगवेगळ्या देशांमधली आणि तिथलं जेवण, लोकल जेवण, जे जनरली भारतातून जातात प्रवासाला ते हे सगळं विचार करत नाहीत. ते फक्त बघणार, काहीतरी वरवर दिसणार ते, आणि त्यांना इंडियन जेवणच पाहिजे असतं सगळीकडे जास्त करून.
हम्म.
आणि संस्कृती तर फार लांबची गोष्ट राहिली. म्हणजे मी तरी असे पाहिले नाही सोबतीला कोणी की जे संस्कृतीचा वगैरे म्हणजे अभ्यास नाही, पण न्यूझीलंडमध्ये जे माओरी ट्राईब्स आहेत ते खूप चांगले आहेत.
हम्म. हम्म.
केनियामधले मसाई मारा ट्रायबल्स आहेत, त्यांचे खूप इंटरेस्टिंग लाईफ आहे.
अच्छा. हम्म.
आणि असेच वेगवेगळ्या साऊथ अमेरिकात सुद्धा बरेच ट्रायबल्स आहेत.
हम्म.
इनफॅक्ट मी आता कॅनडावरनं हे अलास्का क्रूज केलं आणि तिकडनं जेव्हा आम्ही लँडिंग केले ठिकठिकाणी तर तिथे कॅनडासारख्या देशामध्ये सुद्धा शंभर वर्षापूर्वीपर्यंत ट्रायबल्सच होते आणि त्यांच्या पण गोष्टी आणि त्यांचं सगळं ऐकायला पाहायला मिळालं.
हम्म. अच्छा.
तिथे त्यांनी खूप चांगलं ते प्रिझर्व करून ठेवलेलं आहे.
हम्म.
सॉरी, मला इंग्लिश मराठी
नाही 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 हरकत नाही. म्हणजेच तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी जाता, तिकडचे लोक तुम्हाला भेटतात किंवा खरेदीच्या निमित्ताने त्यांच्याशी तुमचं कम्युनिकेशन होत असेल. भारतात आणि इतके देश फिरल्यावर कुठे ती कंपॅरिझन होते का दोन्हीमध्ये? म्हणजे आपल्याकडे काय नाहीये आणि तिथे ते आहे,
नाही, भारत देश खूपच सुंदर आहे. माझा भारत देश अख्खा ऑलमोस्ट बघून झालाय. कोविडमध्ये बरेच ऑफबीट ठिकाणं जी राहिली होती, जी कोणी टूर कंपन्या करत नव्हत्या, ते मी सोलो पाहायला सुरुवात केली.
हम्म.
इनफॅक्ट माझ्या आयुष्यातली सोलो ट्रिप पहिली मी साठाव्या वर्षी केली, ती पण छत्तीसगड या नक्षलीच्या ठिकाणी.
क्या बात आहे.
म्हणजे तेव्हा कोणी ट्रिपच करत नव्हते आणि मी फ्रस्ट्रेट झाले होते घरात राहून राहून, त्याच्यामुळे ते केलं.
करत नव्हतं.
आणि नंतर मग मी सोलोच करायला लागले. आणि भारतामध्ये सोलो करणं आपण काळजी घेतली तर सेफ आहे. कम्पेअर करायचं म्हणजे भारत ज्यांना खूप फायनान्शियली शक्य नाही आहे किंवा ज्यांना फार काही बाहेर जायचं नाही आहे पण फिरायला आवडतं, त्याने भारतामधल्या असंख्य जागा आहेत ज्या नक्की बघाव्यात, कारण भारत खूप सुंदरच आहे.
हम्म.
आता कम्पॅरिझन असं होतं की जिथे आपण कठीण ठिकाणी जातो भारतात, तिकडे सोयी थोड्याशा कमी असतात. त्या बाकीच्या ठिकाणी लाईक की जरासं पायाचा प्रॉब्लेम आहे, अपंग आहेत, त्यांच्यासाठी रॅम्पची व्यवस्था असते.
हम्म.
अशा बऱ्याच गोष्टी आपल्याकडे आता आता खूप होऊ लागल्या आणि होय होतील पण वेळ लागेल. पण आता आपल्याकडे पण पर्यटन खूपच सुधारत आहे. दुसरी सगळ्यात मोठं कम्पॅरिझन म्हणजे स्वच्छता, जी आपल्याकडे कुठेही जा, कुठेही देवस्थानी जाऊन नकोसं वाटतं मला तरी देवस्थानी जायला बहुतेक सगळ्या ठिकाणच्या, कारण भयंकर अस्वच्छता असते.
हम्म. हम्म.
तिथे बाहेर गेल्यावरती गरीब देश सुद्धा आहेत आपल्यापेक्षा कमी करन्सी असलेले, पण तिथे पण मी स्वच्छता पाहिली आहे.
हम्म. अच्छा.
फार कमी देशांमध्ये मी अगदी नाहीच म्हणता येईल की आपल्यासारखी अस्वच्छता पाहायला मिळाली.
हम्म, हम्म. अं, ही कंपॅरिझन तर तुम्ही अगदी म्हणजे सहज सांगितली की स्वच्छता आहे किंवा आता आपल्याकडे थोडीशी जनजागृती व्हायला लागली असं आपण म्हणू शकतो. पण मग एक म्हण आहे आपल्याकडे, राळा असेल तर माणसाला चाळा सुचतो. ह्या एवढ्या सगळ्या ट्रिप तुम्ही कशा काय मॅनेज केल्यात? म्हणजे शेवटी कुठेही आपली आर्थिक बाजूपर्यंत आपण येऊन थांबतो, म्हणजे नियोजन असतं एक नॉर्मली की आपण एवढंच बेअर करू शकतो, आपण हेच करू शकतो. तर मग ते तुम्ही आर्थिक नियोजन कसं काय केलं?
सी सुरुवातीला तर मी ट्रेकिंग करायचे, तेव्हा तर आम्ही एस टी मध्ये येऊन ट्रकच्या मागे बसून रात्र रात्र स्टँडवरती काढून असे ट्रिप्स केलेले आहेत.
हम्म. हम्म.
आणि नंतर जेव्हा मी ट्रिप सुरू केल्या प्रॉपर, तेव्हा वर्षातून एखादी ट्रिप व्हायची.
हम्म.
सो तेवढं तर कोणीही नॉर्मली आवड असलेला व्यक्ती करू शकतो. पण बरेच लोक असा विचार करतात की रिटायर होईपर्यंत पैसे जमा करूया जमा करूया आणि रिटायरमेंटच्या नंतर सुरू करूया फिरायला.
हम्म. हम्म.
आणि मला ट्रिपमध्ये असेच लोक भेटतात की ज्यांनी आत्ता आत्ता सुरुवात केली आहे आणि त्यांच्याकडेही आर्थिक काही प्रॉब्लेम असतो असं नाही आहे, पण तरी पण त्यांना आफ्टर रिटायरमेंट. तर त्या काळामध्ये इंटरनॅशनल सुरू केलं तेव्हा मी गव्हर्नमेंटमध्ये जॉब केलाय साध्या पोस्टवरती, त्याच्यामुळे असं काही फार फायनान्शियल बॅकिंग नव्हतं घरातून सुद्धा. पण आमच्याकडे प्रॉव्हिडंट फंडचा ॲडव्हान्स मिळतो. म्युन्सिपल बँकेत मी म्युन्सिपल ह्याच्यामध्ये काम केलंय कॉर्पोरेशनमध्ये. सो आमच्या बँकांचं लोन मिळतं, मी लोन काढून ट्रिप्स केल्यात.
हम्म.
एक वर्ष हा हे लोन, एक वर्ष प्रॉव्हिडंट फंडचं लोन, एक वर्ष बँकेचं लोन, असं करत करत दरवर्षी एक ट्रिप आणि लोनचा अमाऊंट जेव्हा वाढत गेली तेव्हा मग एक छोटीशी ट्रिप पण सोबत दुसरी, असं करत करत होत गेलं.
क्या बात है. हम्म.
नंतर रिटायरमेंटचा फंड मिळाला, तर त्याच्यातून सेव्हिंगच्या मागे न लागता बेसिक मेडिक्लेम, बेसिक पेन्शन वगैरे आपल्याला असतं.
हम्म.
सो फार काही सेव्हिंग ठेवून द्यायचे आणि नंतर ते कोणाला द्यायचे.
हम्म.
तर मी सगळे माझे रिटायरमेंटचे फंड्स ऑलमोस्ट उडवले, की त्याचे डिव्हिडंड्स किंवा काय. माझ्या बऱ्याच एल आय सी पॉलिसी होत्या ज्या मॅच्युअर होत गेल्या, तर ते तेव्हाचे एक कोणीतरी गाईड केल्याप्रमाणे केलेले चांगले इन्व्हेस्टमेंट फळाला आल्या.
हम्म. हम्म.
नंतर माझं कर्जतला एक सेकंड होम होतं, साधं होतं पण वॉटरफॉल जवळ होतं, त्याच्यामुळे त्याच्यानंतर रेट्स वाढले.
हम्म.
ते घर मी विकलं, त्याचे पैसे उडवून संपवले.
अच्छा.
असं करत करत मी सेव्हिंग्स काहीच नाहीये, बेसिक ज्या आपल्या गरजा आहेत त्या सोडल्या तर सगळा पैसा मी ट्रिपवरती खर्च करते. त्यामुळे फार काही टेन्शन नाही. आता जरा टेन्शन झालंय कारण आता सेव्हिंग्स पण संपत आलेत थोडे बहुत, पण होत आहे काही ना काहीतरी.
हम्म. बरोबर. मैत्रिणींनो, हा सल्ला फार मोलाचा आहे. म्हणजे आपण आत्ता आहोत, भविष्यकाळ नक्की बघायचा आहे, पण आपल्याला वर्तमानही जगायचं आहे. कारण नॉर्मली आपण बायका असा विचार करतो की काय करूया, ठेवून देऊया मुलांसाठी, पण असं नसतं. मला असं वाटतं अशा अनेक अंजलीताई पुढे तयार व्हाव्या की ज्यांनीही त्यांची आवड, हा छंद जोपासलेला आहे. ज्यांना अशी हा
म्हणजे ह्याला याच्यात मी एक सांगेन की रिटायरमेंट नंतर जेव्हा फिरायला जातात, कधी कधी रिटायरमेंट नंतर एक दोन चार वर्षामध्येच कोणी कोणी म्हणजे आजारपणामुळे किंवा कशामुळे राहत नाही जगात, किंवा राहिले तरी पण स्टॅमिना, चालणं वगैरे ते कमी होतं.
हम्म हम्म हम्म
आणि मी ट्रिपमध्ये न्यूझीलंडच्या असे एक काका बघितले जे तेव्हा एटी थ्री इयर्सचे होते, त्यांनी जस्ट हायकोर्टचे जज होते रिटायर ते, आणि ते असे इथून इथे जायचं असलं ना की जाऊन आम्ही बसमध्ये बसतो, म्हणजे असे लाखो रुपये खर्चून तिकडे जाणार आणि चालू शकत नाहीये, चढणं सोडून द्या, सरळ चालू शकत नाही.
ओके, चालेल, बरोबर.
ते जेव्हा मी पाहिलं ना अशा काही काही लोकांना, तेव्हापासून मी माझा फिरायचा स्पीड वाढवला, म्हणजे थोडंसं जास्ती फास्ट.
अच्छा.
कारण आणि कोविड नंतर तर असं झालं की कोविडमध्ये खूपच सेटबॅक झाला, आणि कोविड नंतर असं की there is no tomorrow like that.
हम्म, बरोबर.
So आता जरा मी फारच वेड्यासारखी फिरते.
ज्या बायकांना जायची इच्छा आहे असं ट्रिपला, तर त्यांना तुम्ही मार्गदर्शन करायचं काही ठरवलं आहे का नंतर? कारण एवढे देश फिरले, तेवढा अनुभव तुमच्या पाठीशी आहे, तर असं काही तुमच्या डोक्यात आहे का की ज्यांना जायचंय तर त्यांना आपण मार्गदर्शन करूया की कसं जायचं, काय जायचं?
मी भारतामध्ये ट्रिप अरेंज करते, हॉबी म्हणून करते, त्याच्यात काही मला माझा खर्च मीच करते, सोबत जाते तो.
हम्म.
आणि जे मला विचारतात फेसबुकवर आहेत किंवा लाईफमध्ये कोणी फ्रेंड्स आहेत, ओळखीत नाहीत, तर त्यांना मी अगदी आउट ऑफ the way जाऊन सगळं गाईड करते.
हम्म. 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 हम्म.
आणि याच वर्षी डिसेंबरमध्ये मी इंटरनॅशनल सोलो ट्रिप सुरू केलं, जे आतापर्यंत मला इंटरनॅशनल सोलोला, म्हणजे आधी तर इंडियात पण कॉन्फिडन्स नव्हता, पण तो कोविडमध्ये आला आणि आता इंटरनॅशनल मी बहारीन आणि ओमान पहिल्यांदा सोलो केलं.
अरे वा, मस्त. हम्म.
आता याच महिन्यात मी एंडला साऊथ कोरिया जाते, ती माझी मी जाते.
अच्छा.
तर मी असं पण ऑर्गनाईज करून मदत करू शकते. ह्याच्यावर जास्ती मार्गदर्शन
<laughs> अ, हे सगळे देश जे चौऱ्याऐंशी आहेत त्याच्यामध्ये वेगवेगळे अनुभव तुमच्या गाठीशी असतीलच. एक अनुभव असा आम्हाला त्याच्यातला सांगा की जो तुमच्या कायम लक्षात राहील, म्हणजे चांगला किंवा आलेली अडचण त्याच्यावर तुम्ही केलेली मात, एक दोन मिनिटात आपल्या सगळ्या रसिकांना सांगितलं तर.
ते मी लॉ ऑफ अट्रॅक्शन मानते. लोकांना माहिती असेल की नाही माहित नाही, पण मला कधी फारशी अडचण नाही आलेली आहे कोणत्याही ह्याच्यात. पण काही मेजर ऍक्सिडेंट झालेत त्यातले एक दोन सांगू शकते, जे आताच झालेत.
हम्म.
म्हणजे दोन वर्षापूर्वी लेहला गेले तेव्हा नुब्रामध्ये, नुब्रा व्हॅलीमध्ये उंट असतात, उंटावरनं आपण फिरतो, तर ते आमचं सात आठ उंट एकदम उधळले होते आणि आम्ही दोन तीन जण उंटावरनं वरून डायरेक्टली खाली पडले होते मी.
हो. हो. बापरे.
आणि मला तेव्हा रिबला इथे बरगडांमध्ये थोडंसं फ्रॅक्चर होतं, पण ती ओढणी गुंडाळूनच पुढचे पाच दिवस काढले, कारण तिकडनं लेह सिटी खूप लांब होती.
हा हा. बापरे.
आणि मग मुंबईला येऊनच एक्सरे वगैरे केलं. सो तो जरासा डेंजर होता, कारण की मी जेव्हा पडले अशी त्यावेळेला माझ्या मागचा उंट माझ्या अगदी कानाच्या बाजूला दांड दांड पाय टाकत पळून गेला पुढे, आणि तो जर पाय जरा इथे आला असता तर काय झालं असतं माहिती नाही.
बापरे.
आणि दुसरा ऍक्सिडेंट म्हणजे त्याच्याच आधी ऋषिकेशची सोलो ट्रिप केली होती आणि रिव्हर राफ्टिंग मी खूपदा केलंय, बऱ्याच ठिकाणी केलंय, पण ऋषिकेशला गंगेमध्ये जरा जास्ती प्रमाणात पाण्याचं प्रेशर असतं म्हणतात, तर बोट पलटी झाली आणि मी ऑलमोस्ट गेलेच होते असं म्हणता येईल.
हम्म. हम्म. पाण्याचं.
आणि मग काही मिनिटानंतर मला त्या बोटवाल्याने सरळ करून पोटातलं पाणी वगैरे काढलं, मी पूर्ण अनकॉन्शियसच झाले होते.
बापरे. हम्म.
तेवढे दोन ऍक्सिडेंट सोडले तर असं काही मोठं काही मला प्रॉब्लेम्स नाही झालेले आतापर्यंत.
चांगलंय. तुमच्या या पुढच्या सगळ्या ज्या काही टूर्स होतील, देशातल्या काय आणि विदेशातल्या काय, या सगळ्यांसाठी आमच्या चॅनलकडनं आणि आमच्या रसिकांकडनं तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि आज महिला दिना विशेष हा आपण कार्यक्रम सादर करतोय, तर या सगळे जे आपले महिला रसिक आहेत त्यांच्यासाठी दोन शब्दात तुम्ही काय सांगाल?
आपण आपल्या मुलांना मोठं केलेलं असतं, आपलं घर सांभाळलेलं असतं. आपल्या मुलांच्या मुलांना सांभाळू नये असं मी म्हणत नाहीये, पण थोडंसं त्यांच्यावर पण जबाबदारी टाकली पाहिजे, आपल्यासाठी वेळ काढला पाहिजे. पर्यटन असंच नाहीये, पण ज्या गोष्टीत आवड आहे ती थोडंसं घरच्यांनी पण समजून घ्यायला पाहिजे. आणि फिरा, आवड असेल तर फिरा. अरे कोणी मिळाली तर जाणार, कोणीतरी सोबतच पाहिजे. काही नाहीये, सर्व सोपं असतं. आणि काही नसेल तर मला विचारा.
<laughs> नक्की. खूप खूप धन्यवाद अंजलीताई. तुम्ही खूप छान बोललात आणि थोडक्यात का होईना पण आम्हाला एक छान माहिती मिळाली सगळ्यांना तुमच्याकडनं. आणि मैत्रिणींनो, मला खात्री आहे की तुम्ही सगळ्याजणी तुमचे छंद याच्या पुढे जोपासाल. जसं त्यांनी सांगितलं प्रवास करायचा आहे तर काय म्हणजे मी नंबर देईन त्यांचा किंवा आपण खाली कमेंटमध्ये देऊया आणि त्या नक्की आपल्याला मार्गदर्शन करतील. लोभ आहे तो असाच वृद्धिंगत व्हावा हीच इच्छा. पुन्हा भेटूया नवीन मुलाखत रंगसह पुढच्या भागात. धन्यवाद.